नमस्कार, RP recipe and vlogs या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आपण आज मार्केटमधून आणलेले आहेत, इथे आणलेली आहे आपण ही कोलंबी आणि इकडे आणलेले आहेत आपण बागडे. आपल्याला बागडे फ्राय करून घ्यायचे आणि इकडे बागडेसुद्धा आपल्याला छान मिळालेले आहेत. हे मी इथे पाव किलो 3 बागडे आणलेले आहेत आणि पहा एकदम ताजे बागडे आहेत आणि कोळंबीसुद्धा एकदम ताजी आहे. ही पहा कोळंबी आणि बागडे एकदम ताजे ताजे आहेत, म्हणूनच आपण आता बागड्यांचे पहिले फ्राय करून घेऊयात आणि कोळंबीचा पुलाव बनवणार आहोत. तर चला आपण लगेचच कोळंबी आणि बागडे मॅरिनेट करून घेऊयात. ते आपण पहिले बागडे मॅरिनेट करण्यासाठी मसाले बनवून घेऊयात. त्यासाठी आपण घेतलेला आहे इथे आपला आगरी कोळी घरगुती लाल तिखट मसाला, तो आपण इथे 2 चमचे घेणार आहोत. नंतर आपण त्यामध्ये घेणार आहोत पाव चमचा होईल इतकी हळद, पाव चमचा आपला घरगुती आगरी कोळी गरम मसाला घेतलेला आहे. इथे आपण पाव चमचा धणेपूड घेतलेली आहे. इथे आपण 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे. इथे आपण घेतलेला आहे चवीपुरतं मीठ. आपण आता मसाल्यांमध्येच आलं लसूण पेस्टसुद्धा घेणार आहोत. इथे आपण आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. ही आपण 2 चमचे इथे आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. इथे आपण घेतलेलं आहे कोकम आगळ, तुम्ही लिंब पिळलात तरीसुद्धा चालेल. आपण आता सर्व मसाले आगळमध्ये मिक्स करून घेऊयात, म्हणजे मस्तपैकी अशी आपली पातळ पेस्ट होऊन जाईल. कोणती तुमच्याकडे मोठी मच्छी असेल ना, त्याला असे वरून मसाले लावून घ्यायचे, म्हणजे मसालेसुद्धा छानपैकी मिक्स झालेले असतात आणि मच्छीलासुद्धा पूर्णपणे लागले जातात. इथे आपली आता मस्तपैकी अशी मसाल्यांची पेस्टसुद्धा तयार झालेली आहे. पहा, एवढी आपल्याला पातळ होईपर्यंत पेस्ट करून घ्यायची आहे. इथे आपली मस्तपैकी असं मसाल्यांची पेस्ट करून झालेली आहे, म्हणजे सर्व मसाले आपण एकजीव करून घेतलेले आहेत. आता ह्यामध्ये आपण एक एक करून बागडा चांगला मॅरिनेट करून घेऊयात, म्हणजे बागड्याला चांगली मसाले लावून घेऊयात. आपण इथे आता एक बागडा घेतलेला आहे. अशा प्रकारे आपल्याला बागड्याला मसाले लावून घ्यायचे आहेत, म्हणजे पूर्णपणे मसाले आपल्या मच्छीला लागले जातात. हे पहा, बागडे घेताना ना मधून चिरून घ्यायचे, म्हणजे आपला मसाला असतो ना तो असा पूर्णपणे मध्ये सुद्धा लागला जातो. दोन्ही साईडून असे त्याला चिरा पाडून घ्यायच्या. आपण इथे दोन्ही साईडून तर आता सर्व बागड्यांना मसाले लावून घेतलेले आहेत. जे उरलेले मसाले आहेत ते आपण असेच बागड्यांच्या वरती लावून ठेवणार आहोत.
आता आपण 10 मिनिटांसाठी बागडे चांगले मॅरिनेट होण्यासाठी ठेवून देणार आहोत, म्हणजे पूर्णपणे मसाले आहेत ना ते आपल्या बागड्यांमध्ये मुरले जातील. तर इथे तर आपण आता बागड्यांना मसाले लावलेले आहेत. पहा, दोन्ही साईडून चांगले आपले मसाले लागलेले आहेत. आता आपण 10 मिनिटांसाठी बागडे चांगले मुरवत ठेवूयात. इथे आपण प्लेट घेतलेली आहे. प्लेटमध्ये आपण भाकरीचं पीठ घेणार आहोत, म्हणजेच तांदळाचं पीठ. इथे आपण 1 वाटी होईल इतकं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ आपल्याला घ्यायचं आहे कारण बागडे फ्राय करताना आपण जेव्हा बागडे मॅरिनेट करतो आणि त्याच्यानंतर जेव्हा आपण तांदळाच्या पिठामध्ये टॅप करून तेलामध्ये फ्राय करण्यासाठी बागडे सोडतो ना, त्या बागडे एकदम कुरकुरीत होतात. त्यामध्ये सुद्धा आपण 1 चमचा आपला आगरी कोळी घरगुती लाल मसाला घेतलेला आहे, पाव चमचा हळद घेतलेली आहे, पाव चमचा मीठ घेतलेला आहे. म्हणजे आपण तिकडे मॅरिनेट करताना मीठ कमी टाकलेलं, त्यामुळे आपण पाव चमचा मीठ इथे सुद्धा मिक्स केलेलं आहे. तर आता हे सर्व मसाले आपल्याला तांदळाच्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला सर्व मसाले तांदळाच्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. आता आपण ह्यामध्ये मॅरिनेट केलेले बागडे टॅप करून घेऊयात. इथे आपले आता बागडेसुद्धा चांगले मॅरिनेट करून झालेले आहेत. तर सर्व बागडे आपण तांदळाच्या पिठामध्ये टॅप करून ठेवूयात. आपल्याला एक एक करून सर्व बागडे अशा प्रकारे तांदळाच्या पिठामध्ये टॅप करून घ्यायचे आहेत दोन्ही साईडून. हे पहा, इथे आपण दोन्ही साईडून बागडे टॅप करून घेतलेला आहे. आता आपण बाकीचे बागडेसुद्धा असेच टॅप करून घेऊयात पिठामध्ये. इथे आपले आता तिन्ही बागडे चांगले पिठामध्ये टॅप करून झालेले आहेत. तर आता आपण पहिले तवा तापत ठेवूयात आणि मग तवामध्ये लगेचच आपण बागडा फ्राय करायला घेऊया. इथे आता आपण तवा तापण्यासाठी ठेवलेला आहे आणि तवासुद्धा आपला चांगला तापलेला आहे. त्यामध्ये आपण तेल घेऊयात. इथे आपण 2 चमचे होईल इतकं तेल घेतलेलं आहे. हे पहा, एवढे अंदाजे 2 चमचे तेल घेतलेलं आहे आपण. आता तेलसुद्धा आपल्याला चांगलं तापवून घ्यायचं आहे. पूर्ण तव्याच्या साईडला आपल्याला तेल पसरवून घ्यायचं आहे. तवा तर आपला चांगला तापलेला आहे. आता तेलसुद्धा आपल्याला चांगलं तापवून घ्यायचं आहे. इथे आपलं आता तेलसुद्धा तापलेलं आहे. यामध्ये आपण आता बागडे सोडून घेऊयात. बागडे आता परत एकदा आपण असे पिठामध्ये टॅप करून घेऊयात. हे पहा, इकडे आपण दोन्ही साईडून बागडे पिठामध्ये टॅप करून घेतलेले आहेत. आता आपण हे तेलामध्ये सोडूयात.
तिन्ही बागडे आपण आता एकदमच सोडून घेणार आहोत तेलामध्ये. स्लो गॅसवर आपण आता हे बागडे फ्राय करून घेणार आहोत. आपण तेल आहे ना तो आता पसरवून घेऊया थोडंसं. अशा प्रकारे चिमट्याने आपल्याला तवा हलवून घ्यायचा आहे, म्हणजे तेल मस्तपैकी सगळीकडे पसरवून जातो. आपले बागडे अजिबात तव्याला चिकटलेले नाहीत, कारण आपण इथे तेल चांगलं तापवून घेतलेलं आहे. त्यामुळे बागडे फ्राय करताना तेल चांगलं तापवूनच घ्यायचं, म्हणजे कोणतीही मच्छी फ्राय करताना म्हणजे ते अजिबात करपत नाहीत किंवा खाली चिपकत नाहीत. हे पहा, मस्तपैकी असे आपले इथे बागडे एक साईडून तर थोडेफार फ्राय झालेले आहेत. आपण त्यांना लगेचच पलटून घेतलेलं आहे, कारण आपलं तेल जास्तीचं तापलेलं आहे म्हणून. तांदळाचं पीठ लावलं ना की मस्तपैकी असे बागडे फ्राय होतात, एकदम कुरकुरीत असे आणि दिसायला सुद्धा खूप छान दिसतात. हे पहा, अशा प्रकारे आपण मंद गॅसवरच पूर्णपणे बागडे फ्राय करून घेऊयात. आपण परत एकदा आता बागडे पलटून घेऊयात, कारण आपल्याला बागडे पूर्णपणे फ्राय होईपर्यंत दोन्ही साईडून मस्तपैकी असे आपले अलटून पलटून घ्यायचे आहेत. हे बघा, मस्तपैकी असे कुरकुरीत तर आपल्याला एक साईड झालेली आहे, दुसरी साईडसुद्धा आपल्याला मस्तपैकी कुरकुरीत करून घ्यायची आहे. आपण आता इथे परत एकदा बागडे अलटीपलटी करून घेऊयात. ही पहा, इथे आता फायनल खालची साईड तर पूर्णपणे फ्राय झालेली आहे. आता हे दोन्ही बागडे सुद्धा आपल्याला पलटून घ्यायचे आहेत. इथे आपले आता सर्व बागडे अलटीपलटी करून झालेले आहेत. आता यांना आपण फायनल पूर्णपणे खालच्या साईडून फ्राय करून घेऊयात. आपण आता इथे स्टिक घेतलेली आहे. स्टिकच्या सहाय्याने आपण बघणार आहोत आपले बागडे शिजलेत का नाही ते. हे पहा, पूर्णपणे आपली स्टिक आत जाते आणि मस्तपैकी असे आपले इथे बागडे सुद्धा फ्राय झालेले आहेत पूर्णपणे आणि एकदम कुरकुरीत असे आपले इथे बागडे झालेले आहेत. ह्यावर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घेऊयात. इकडे आपण वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घेणार आहोत. कोथिंबीर आपण थोडीच घेणार आहोत, आपण सर्व आता कोथिंबीर घेतलेली आहे. एकदम कुरकुरीत असे आपले इथे बागडे फ्राय करून झालेले आहेत आणि दिसायला सुद्धा खूप छान दिसतात आणि वास सुद्धा खूप छान सुटलेला आहे. हे पहा, इथे आपले मस्तपैकी असे कुरकुरीत बागडे तयार आहेत. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून पहा. आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.